नमस्कार मित्रांनो, मी सुबोध रमेश सुतकर. मागील व्हिडिओमध्ये महायुतीच्या विजयाची महाकारणे आपण पाहिलीत. आजचा व्हिडिओ तसा इंटरेस्टिंग असेल. आजच्या व्हिडिओमध्ये महाविकास आघाडी कमबॅक कशी करू शकेल ते आपण पाहूयात. दलित मतांचं एकत्रीकरण झालं असतं तर निकालाचं चित्र हे नक्कीच वेगळं दिसलं असतं. भाजपानं हिंदू दलित ही कन्सेप्ट लॉन्च केली आणि या कन्सेप्टखाली दलित मतं ही अलगद भाजपाकडे शिफ्ट झाली. दलित समाजाला एक सक्षम चेहरा नसल्यामुळं आणि दलित समाजासाठी राज्यभर कोणताही प्रचार, कोणताही सभा, कोणताही मेळावा झाला नसल्यामुळं ही मते अलगद भाजपाच्या परड्यात जाऊन पडली. महाविकास आघाडीकडून आंबेडकरी विचारांचा सक्षम चेहरा जर का दिला असता आणि त्यांच्या प्रचारसभा, मेळावे जर का झाले असते तर खूप मोठा इफेक्ट या निवडणुकीमध्ये दिसून आला असता. महाविकास आघाडीने दलित मतांना गृहीत धरलं होतं आणि त्याचा सेटबॅक त्यांना बसला. आता कमबॅक करायचं असेल तर महाविकास आघाडीला एक चांगला सक्षम दलित चेहरा, आंबेडकरी विचाराचा चेहरा याची खूप नितांत गरज आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने दलित मतांना गृहीत धरलं, त्याच पद्धतीने मुस्लिम समाजाच्या सर्व मतांना देखील गृहीत धरलं गेलं. एमआयएम जरी राज्याबाहेरचा पक्ष असला तरी त्यांच्याकडे एक सक्षम मुस्लिम चेहरा असतो. त्या चेहऱ्यामुळं दरवर्षीच्या निवडणुकांमध्ये मतांचा जो टक्का आहे तो एमआयएमकडे शिफ्ट झालेला दिसून येतो आणि हेच या निवडणुकीत देखील झालं. मुस्लिम समाजाची बरीचशी मते ही एमआयएम पक्षाच्या काही उमेदवारांना देखील पडलेली आहेत आणि त्याचा सेटबॅक हा महाविकास आघाडीला झालाय. महाविकास आघाडीला हा सेटबॅक घालवायचा असेल तर एक सक्षम मुस्लिम चेहरा राज्यभर त्यांनी निर्माण केला पाहिजे की त्याच्यामुळं महाविकास आघाडीला पुन्हा एकदा मुस्लिम मतदार खंबीरपणे पाठीशी उभे राहतील. मुस्लिम मतांना देखील पारंपरिक फॉर ग्रँटेड धरण्यात आलं. त्यांच्या मतांसाठी कुठेही मोठे मेळावे, प्रचारसभा झालेले दिसून आलेले नाहीत. आता कमबॅकसाठी एक सक्षम मुस्लिम चेहरा आवश्यकच ठरेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ओबीसी समाजाचे नेतृत्व करण्यासाठी महायुतीकडे अनेक सक्षम चेहरे आहेत, पण तसे चेहरे महाविकास आघाडीकडे दिसून आले नाहीत. त्यामुळे साहजिकच ओबीसी समाजाची मते भाजपाकडे अलगद शिफ्ट झालीत. महाविकास आघाडीने कमबॅक करण्यासाठी आता सक्षम ओबीसी चेहऱ्याचा देखील पर्याय निवडावा लागेल. महाविकास आघाडीची आणखी मोठी ट्रॅजेडी म्हणजे जरांगे फॅक्टर. त्यांना वाटलं होतं की जरांगे फॅक्टरमुळे महाविकास आघाडीला फायदा होईल आणि भाजपाच्या विरुद्ध मते पडतील महाविकास आघाडीला, परंतु तसं काही झालं नाही. जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाजाची मतं ही द्विधा मनस्थितीत सापडली आणि ती मते दुभंगली. ही मते एक गट्टा महाविकास आघाडीकडे शिफ्ट होऊ शकली नाहीत. महाविकास आघाडीने या सर्व गोष्टी फॉर ग्रँटेड धरल्या होत्या, त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की त्यांचं सरकार येईल. पण या सर्व फॅक्टर्सवर महायुतीने आधीपासून काम करायला सुरुवात केली होती. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा कोणत्या कारणामुळे आपल्याला सेटबॅक बसला त्याच्यावर जर का वर्कआउट केलं तर येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळेल असं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.